नमस्कार, डॉक्टर दीपक सोमवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तर्फे माननीय स्वर्गीय अजितदादा पवार, माननीय माजी मंत्री संजयजी बनसोडे यांनी जो उदगीर व उदगीर परिसरातील जो विकास केलेला आहे, त्या विकासाचा दृष्टिकोन आम्ही समोर घेऊन मतदारसंघामध्ये गेलो आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही मतदान मागितलं. माननीय संजयजी बनसोडे यांनी सर्व जाती धर्मातील लोकांना समोर घेऊन जो आतापर्यंत विकास केलेला आहे, त्या विकासावर आम्ही मत मागितलं मतदारसंघामध्ये. आणि जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधले जे सगळे मान्यवर लोक आहेत, परत भारतीय जनता पार्टी यांचे जे मान्यवर लोक आहेत, त्यातल्या त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधील श्याम डावळे साहेब आहेत, तालुकाध्यक्ष आहेत बालाजी पाटील, सगळ्या मान्यवर लोकांनी आम्हाला सहकार्य केले. भारतीय जनता पार्टीमधील सुनील सावळेजी आहेत, अमोलजी निडोदे आहेत, गोविंदांना केंद्रे आहेत, राहुलजी केंद्रे आहेत, या सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य केले आणि एवढ्या भरघोस मतांनी आम्हाला निवडून दिले. सर्व जनतेला आणि सगळ्या मान्यवर लोकांना मी त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि.